नमस्कार मित्रांनो, मी Ritesh Gurav आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आता चाललोय जरा राऊंड मारायला. आला आला पाऊस, जरा येतो पूर्ण वाडीमध्ये राऊंड मारून जरा सर्व बघून येतो. खूप दिवसानंतर आलोय गावी. तर अगोदर जाऊया जरा नदीवरती, नदीला पाणी किती आहे काय ते अगोदर बघू आणि मग पूर्ण वाडीमध्ये फिरून येऊया. पाऊस कंटिन्यू चालू आहे गावाला, जास्त जोरात नाही, थोडा थोडा आहे पण कंटिन्यू चालू आहे. मुंबईला तर अजिबातच नव्हता पाऊस. आता एवढं जंगल झालं ना, पूर्ण पायाखाली बघत जावं लागतं. हे बघा पूर्ण किती जंगल आहे. नदीला पाणी निवळ आहे. इथून जायचंय पण इथून जाऊ नाही शकत, कारण याच्यावरून जर पाय घसरला तर उलटा पडेल तिथे. त्यामुळे रोडवरूनच जाऊया फिरून असं गोल. आता पूर्ण वाडी एकदम शांत वाटते, माणसं कमी आहेत. आता पुन्हा गणपती बाप्पा आले तर परत वाडी भरेल पूर्ण. पार्टनर बघूया आधी कोणतरी सोबत फिरायला. ते तर एकटा जात होतो, जरा गेलो पार्टनरला शोधून घेऊन आलो. प्रवीण आलाय सोबत. अगोदर चल जरा नदीवर जाऊन येऊया. अरे भाभी बाय,
काय तुला?
सकाळी तू कधी आला? इथे जायचा? हा आलो थांब जरा नदीवर नाही येतो. नदीत जरा पाणी बघतो.
तर आपल्याला नदीवरती ना जेव्हा गढूळ पाणी येईल तेव्हा मासे पकडायला पण जायचं एकदा. तेवढे दिवस सुट्टी आहे, तेवढ्या दिवसात मजा करून जायची आता.
आपण तिथं काय माहिती काय दिलं फक्त ते बटन बंद स्विच ऑफ करतो ना बघ,
जास्त नाही पाणी,
तो फक्त बंद.
लिमिटेड.
त्याचा चार्जर सांगायला
शर्टवाले आले तर
हा.
काय गे कसे आहे,
हो हो हो. अरे बबलू धर.
किती आहे तिकडे, किती आहे अजून?
बोललो ना तेच ना.
तो भेटला असता तर बरं झालं असतं रे.
उद्या जायला लागेल, उद्या जायला लागेल.
हा मग काय उद्या जायचं?
तुझ्यावरती आहे.
तो भेटला पाहिजे. अरे मला तिथे पण जायचं होतं रे, पप्पाने क्यू बांधलाय.
हे प्रवीण इकडे काढा.
कोणाची?
हा, काय दिले?
हा आमचा जुना पूल इथे सहसा जास्त कोण जात नाही, त्यामुळे पूर्ण असं ना जंगलच झालंय. याच्यावरती पण वेली आल्यात. पाणी जास्त नाही आहे, चांगलं आहे. आंघोळी करण्यासाठी बेटर आहे नदीमध्ये. प्रवीण त्या बाजूला जायला आहे का कुठून? तिथं
नाही, तिकडनं
तिकडूनच आहे. जरा पाणी गढूळ आलं ना तर मग मासे पकडायला मजा येईल. या पाण्यामध्ये मासे भेटणार नाहीत आपल्याला. मित्रांनो हे आमच्या आजोबांचं दुकान. इकडे विहिरीकडे जायचं पूर्ण आता वाटच बंद झालंय. इथे काही जुनीवाली आणि पुढे आहे तिथे एक.
हे नोटा भरपूर आहेत. लोक दे, लोक दे ती.
शेळी घेऊन चाललाय घरी. पावसाची एवढी काळोख केले ना, असं वाटतंय 7च वाजायला आले असतील. इथे बघा, या साईडला पूर्ण शेती असायची पहिले, आता सर्व बंद झाले. तिकडे आता कोणच नाही करत, माणसंच नाही कोण राहिली तर काय. पूर्ण हिरवं हिरवंगार. आला. आमचं मे मधलं ग्राउंड इथे, हे समोर दिसतंय ना, तिथे लहान मुलांचे गेम वगैरे केले होते ना यावर्षी, ते इथे होते. ही आमच्या वाडीतली शाळा, पहिली ते चौथी. या बाजूला बघाल ना तर कोणाची शेती नाही दिसत इकडे. पूर्ण शेती असायची तिकडे वरतीपर्यंत हे कंटिन्यू सर्वांच्या, आता कोणाच्याच नाही आहेत, सर्वच बंद केलं. रस्त्यावरती तलाव झालेला आहे छोटंसं. टाकळ्याची भाजी, पण तो पावसामुळे कसा झालाय. आपल्याला भाजी वगैरे पण काढायला जायचं आहे, त्याचा व्हिडिओ मस्त एक बनेल. हे इथे एक मित्रांनो आवळ्याचं झाड आहे याच ठिकाणी पण. पाऊस जोरात पण येत नाही,
त्याला आंघोळ केला.
थोडा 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 लागतोय. इथून भयानक वाट वाटते जाताना. जर समजा असं चुकून जाता जाता मध्येच कोण आडवं आलं तर काय होईल? वा खतरनाक वाटतं बघा. आता थोडं वाडीच्या आतमध्ये फिरून येऊ, कोण काय करतंय जरा बघून येऊ.
असंच जरा राऊंड मारून येऊया. हे इथे बैल बांधतात त्याच्यामध्ये.